अध्याय बेचाळीसावा विश्वकर्मा आख्यान सायंदेवाला वरदान श्रीगणेशाय नमहा श्रीगुरु सायंदेवाला त्वष्टापुत्राची कथा सांगत होते ते पुढे म्हणाले साधूने त्वष्टाकुमारास काशी क्षेत्रातील पंचक्रोशीत वसलेल्या देवतांचे व लिंगांचे कोणत्या क्रमाने दर्शन घेतले म्हणजे क्षेत्रप्रदक्षिणा पूर्ण होते ते समजावून सांगितले तो पुढे म्हणाला अशा प्रकारे क्षेत्रप्रदक्षिणा करून पुन्हा विश्वनाथाच्या मंदिरात जावे तेथे देवासनमुख उभे राहून पुढील मंत्र म्हणावा जय विश्वेश काशीनाथ जगतपते त्वत्प्रसादान महादेव प्रदक्षिणा अनेक जन्मपानी कृतानी मामशंकर गतानी कृता लिंग प्रदक्षिणा त्यानंतर मुक्तिमंडप स्वर्गमंडप ऐश्वर्य मंडप ज्ञानमंडप मोक्षलक्ष्मी विलास मंडप आनंद मंडप आणि वैराग्य मंडपात जाऊन त्या मंडपांना वंदन करून यावे साधूने त्वष्टाकुमारास नित्ययात्रेचा विधी सांगितला साधू त्वष्टाकुमारास म्हणाला बाळा मी सांगितल्याप्रमाणे काशीयात्रा पूर्ण कर नित्य गुरुदेवांचे स्मरण करीत रहा भगवान शंकर तुझ्यावर प्रसन्न होतील बोलणे पूर्ण होताच साधू अदृश्य झाला तेव्हा त्वष्टाकुमार स्वतःशीच विचार करू लागला गुरुभक्तीने सकल अभिष साध्य होते हे खरे आहे गुरुप्रसादामुळे भेट झाली त्यांच्या रूपाने स्वतः विशेश्वरच मार्गदर्शन करून गेले त्याने साधूला कृतज्ञतेने नमस्कार केला त्याने सांगितल्याप्रमाणे काशीक्षेत्राची यात्रा यथाक्रम पूर्ण केली त्यामुळे प्रसन्न झालेल्या विश्वनाथाने त्याला दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले त्वष्टाकुमाराने त्याला सर्व वृत्तांत सांगितला तेव्हा विश्वनाथाने तुझ्या गुरुभक्तीने मी तृप्त झालो आहे असे प्रशंसोद्वार काढून त्याला विश्वकर्मा असे नाव दिले त्याला सर्व विद्यांमध्ये पारंगत करून सृष्टीरचनेचे विलक्षण सामर्थ्य दिले त्वष्टाच्या त्या पुत्राने काशीमध्ये स्वतःच्या नावाने विश्वकर्मश्वर लिंग स्थापन केले तेथून तो गुरुगृही आला गुरुसाठी घर गुरुपत्नीसाठी चोळी गुरुपुत्रासाठी पादुका व गुरुकनेसाठी घरकुल स्वयंपाकासाठी भांडी अशा सर्व वस्तू देऊन गुरुला व त्याच्या परिवाराला संतुष्ट केले त्या सर्वांना वंदन केले तेव्हा गुरुने त्याला दृढ आलिंगन दिले व म्हणाले बाळा तू चिरंजीव होशील तुझी कीर्ती अखंड राहील तुला अष्टसिद्धी व नवनिधी प्राप्त होतील तुला कधीही चिंता व कष्ट होणार नाहीत तू त्रैलोक्यात अद्भुत सृष्टीरचना करशील श्रीगुरूंनी सायंदेवाला गुरुभक्तीचा महिमा सांगितला हे विश्वकर्म्याचे आख्यान संपूर्ण होताच सूर्योदय झाला सायंदेवाने श्रीगुरूंना भक्तिभावाने नमस्कार केला व म्हणाला गुरुदेव आपण काशीयात्रेत माझ्याबरोबर हिंडत आहात असे मला स्पष्ट जाणवत होते हे स्वप्न होते की सत्य मला काहीच माहीत नाही आपली लीला मला कशी कळणार आपण खूप थोर आहात ते ऐकून श्रीगुरूंनी मंद स्मित केले त्याने तिथल्या तिथे श्रीगुरुवंदनात्मक संस्कृत रवून श्रीगुरूंना ऐकविले आणि तुम्हीच काशी विश्वनाथ आहात असे म्हणून त्यांना वारंवार साष्टान प्रणिपात केला तेव्हा श्रीगुरू म्हणाले वत्सा तू माझा निस्सिम भक्त आहेस म्हणून मी तुला काशी यात्रा घडविली तुझ्या एकवीस पिढ्यांना या, या यात्रेचे फळ मिळेल आता यांची चाकरी करू नकोस कुटुंबासह गाणगापुरात येऊन राहा यापुढे तू माझीच सेवा कर ते ऐकून सायंदेवाला परमधन्यता वाटली मठात गेल्यावर श्रीगुरूंनी त्याला निरोप दिला सायंदेव आनंदाने आपल्या गावी गेला आपल्या पत्नीला व मुलांना गाणगापुरातील समग्र व्रत सांगितले भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला तो परिवारासह श्रीगुरूंच्या दर्शनास आला आपल्या चार मुलांना श्रीगुरूंच्या चरणांवर घातले श्रीगुरूंसाठी स्तुतीपर प्रासादिक कवन कानडी भाषेत म्हटले श्रीगुरूंनी त्या सर्वांचे क्षिमकुशल विचारले आणि सायनदेवाला म्हणाले तुझा ज्येष्ठ पुत्र नागनाथ हा माझा परमभक्त होईल हा आयुष्यमान होईल याला यश ऐश्वर्य कीर्ती संतती संपत्ती या सर्व गोष्टी प्राप्त होतील तुला आणखी एक पत्नी असेल तिला चार पुत्र होतील तेही सुखात नांदतील तुझ्यासाठी यवनांची सेवा करायची नाही हीच मुख्य आज्ञा आहे यवनाला नमस्कार जरी केलास तरी तुला मृत्यू येईल आता संगमावर जाऊन स्नान करून ये श्रीगुरूंच्या आज्ञेनुसार सायनदेव परिवारासह संगमावर गेला तेथे स्नान केले अश्वत्थाची विधिपूर्वक पूजा करून ते सर्व मठात परतले तेव्हा श्रीगुरू सर्वांना उद्देशून म्हणाले आज भाद्रपद शुद्ध चतुर्दशी आहे या दिवशी अनंताचे व्रत केल्याने लोकांचे कल्याण होते पूर्वी कौंडिने ऋषींनी हे व्रत स्वतः हचरिले होते या व्रताचा विधी काय आहे हे व्रत केल्याने काय होतो हे मी तुम्हाला सविस्तर सांगतो ऐका सिद्ध म्हणाला नामधारका श्रीगुरूंनी उपस्थित विप्रवर्गाला अनंत व्रताची जी माहिती सांगितली ती त्यांच्याच शब्दांत सांगतो